सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
प्रेरणा फाउंडेशन सामाजिक व शैक्षणिक उपक्रम यांच्या उपक्रमाअंतर्गत ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये अनेक सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, पर्यावरण तसेच धार्मिक उत्सव असे विविध उपक्रम राबविले जातात. सध्या शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत सन दोन हजार अठरा पासून दोन्ही जिल्ह्यातील गरीब, गरजू, निराधार परंतु अत्यंत हुशार विद्यार्थिनींचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारून त्यांना आपापल्या आवडत्या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण तसेच माध्यमिक, उच्च माध्यमिक, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये पुढील शिक्षण घेण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाते. आतापर्यंत सुमारे पंचावन्न विद्यार्थिनींचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारून सन दोन हजार अठरा ते सन दोन हजार चोवीस पर्यंत हा उपक्रम सुरळीत सुरू आहे. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनी U P S C, M P S C, B S C nursing, B pharma, police, artist, fashion designer, computer, rangoli artist, B S C, M S C, banking, engineering यासारखे विविध कोर्स घेऊन आपलं करिअर घडवत आहेत. त्यामध्ये अनेक विद्यार्थिनी आपलं शिक्षण घेऊन नोकरीमध्ये रुजू झाल्या आहेत. त्यातून त्यांच्या कुटुंबाचा सर्वांगीण विकास झाला आहे आणि हेच मुख्य उद्दिष्ट प्रेरणा फाउंडेशनचे आहे. धार्मिक उत्सवाच्या निमित्ताने सर्व विद्यार्थिनी, पालक एकत्र यावे हा उद्देश समोर ठेवून गेल्या चार वर्षापासून प्रेरणा फाउंडेशन तर्फे गौराई उत्सव आयोजित केला जातो. नुकताच पार पडलेला गौराई उत्सव सर्व विद्यार्थिनी, पालक व हितचिंतक यांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात साजरा केला. विशेष म्हणजे प्रेरणा फाउंडेशनच्या माध्यमातून राबविल्या जाणाऱ्या अनेक उपक्रमासाठी तसेच विद्यार्थिनींच्या शैक्षणिक पालकत्वासाठी येणारा सर्व आर्थिक खर्च संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर राजेंद्र भांगरे हे आपल्या स्वतःच्या व्यवसायातून मिळालेल्या उत्पन्नातून भागवितात. त्यासाठी आतापर्यंत कुणाकडून, संस्थेकडून किंवा सरकारी अनुदानातून एकही रुपया देणगी घेतली नाही किंवा स्वीकारली नाही, ही बाब उल्लेखनीय आहे. डॉक्टर राजेंद्र भांगरे यांना त्यांच्या या सुमारे पंधरा वर्षापासूनच्या अविरत सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यावरण, समाजबोधन, प्रबोधन या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल विविध क्षेत्रातून सुमारे शंभर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सन दोन हजार एकवीस रोजी त्यांना सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील उत्तम कामगिरीबद्दल मानाचा पुरस्कार म्हणून डॉक्टरेट देऊन सन्मानित करण्यात आले. एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन सामाजिक बांधिलकी म्हणून डॉक्टर राजेंद्र भांगरे यांनी समाजाप्रती दिलेल्या या योगदानाबद्दल समाजातील सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.